जालना शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या बचत गटाद्वारे उत्पादित केलेल्या सॅनिटरी पॅडची मागणी वाढली, चौथी ऑर्डर आज रवाना. जालना शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या बचत गटाच्या उत्पादित सॅनिटरी पॅडची मागणी वाढली असून गुरुवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी चौथी ऑर्डर रवाना झाली असल्याची माहिती दुपारी साडेचार वाजता अभियान व्यवस्थापकांनी दिली आहे. दरम्यान जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत महिला बचत गटाद्वारे उजास प्रकल्प राबविण्यात येत आहे. याच प्रकल्पांतर्गत मासिक पाळीमध्ये महिलांना वापरण्यासाठीच्या सॅनिटरी पॅडचे उत्पादन मार्च दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात आले. आजपर्यंत तीस हजार सॅनिटरी पॅड उत्पादित करण्याचा टप्पा या युनिटने गाठला आहे. यामध्ये आतापर्यंत खरगोन, एम पी, भरूच, गुजरात, डेहराडून, कालाहंडी, तेलंगणा, चंद्रपूर आदी ठिकाणी सॅनिटरी पॅड पाठविण्यात आलेत. आता याच पॅडची चौथी ऑर्डर देखील आज सातारा, वाशिम आणि वर्धा या जिल्ह्यासाठी रवाना करण्यात आली. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, उपायुक्त नंदा गायकवाड, दामिनी शहर स्तर संघाच्या अध्यक्षा द्वारकाबाई छडीदार, सविता किवंडे, शहर अभियान व्यवस्थापक विजय सांगळे, पांडुरंग डाके तसेच अभियानातील उजास युनिटमधील महिला कर्मचारी यांची उपस्थिती होती.